नमस्कार मुलांनो, आज आपण एक छान उपक्रम घेणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये. हा उपक्रम करण्यामध्ये खूप मजा पण येणार आहे. हा उपक्रम पाहण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक आहात? चला मुलांनो, टेबलावरती दोन वस्तू आहेत. कोणत्या दोन वस्तू आहेत कोण सांगेल? आराध्या सांग.
चाळणी आणि ग्लास.
चाळणी आणि ग्लास, बरोबर आहे. आता या ग्लासमध्ये काहीतरी आहे. कोण सांगेल मला या ग्लासमध्ये काय आहे ते? हा नेहा सांग.
या ग्लासमध्ये पाणी आहे.
या ग्लासमध्ये काय आहे?
पाणी.
पाणी आहे. आता या ग्लास मधलं पाणी मी चाळणीत टाकणार आहे. काय दिसलं ते सांगा. काय दिसलं?
पाणी चाळणीतून खाली पडतं.
पाणी चाळणीतून खाली गेलेलं आहे. का गेलं आहे बरं?
कारण की त्याला छोटे छोटे होल आहे.
का गेलं आहे?
कारण की चाळणीमुळे.
मला असं सामूहिक उत्तर नकोय, हात वर करून सांगायचंय. हा भूमी सांग.
कारण की त्याला छोटे छोटे होल आहे.
चाळणीला छोटे छोटे काय आहेत? छिद्र आहे, बरोबर आहे. ग्लास मधून मी जेव्हा पाणी चाळणीत टाकलं ते पाणी खाली पडलेलं आहे. सरळ चाळणी केली तरी ते पाणी खाली आहे, उलटी चाळणी केली तरी पाणी खाली आहे. चाळणीला काही लावलंय का मी? नाही लावलंय. मग आता पुढे एक जादू तुम्हाला दिसणार आहे. काय ती जादू ती बघायची. बघा, ग्लासवरती मी चाळणी ठेवलेली आहे, बरोबर? पाणी खाली पडलंय? पडलंय? थोडंसं पडलंय. आता दिसतंय पाणी? आता दिसतंय पाणी?
नाही.
आहे ना जादू? हे काय मॅजिक सायन्स. मजा आली तुम्हाला ही जादू बघताना? एकाने उत्तर द्या, सामूहिक उत्तर काय काय बोलला तुम्ही मला कळलंच नाही. हा बोल प्रथमेश.
आम्ही हा उपक्रम घरी जाऊन करू.
करणार हा घरी जाऊन उपक्रम? मजा आली की नाही सगळ्यांना? मग आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये एक मॅजिक सायन्सच हा उपक्रम बघितलेला आहे. Thank you.